ताईस किचन यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत मठ्ठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. थेट मराठमोळा मठ्ठा, शुद्ध चव, शुद्ध थंडावा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी इथं मातीचं भांडं घेतलेलं आहे. एक ग्लास मी घट्टसर दही घेतलेलं आहे. एक ग्लास दह्यासाठी मी गार असं 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. तर हे शुद्ध माठातील पाणी आहे. 2 ग्लास पाणी टाकून घेतल्याच्या नंतर मी हे छान घुसळून घेणार आहे रईच्या साहाय्याने. तर यामधल्या गाठीही मोडून जाईल आणि आपलं ताक याचं छान तयार होतं. तर याला छान असं आपल्याला घुसळून घुसळून एक 5 ते 6 मिनटं मी याचं ताक बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला हा ताक बनत आहे आणि इथं आपलं ताक बनून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 ते 3 अद्रकीचे तुकडे घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी पुदिना. तर यामध्ये मी गार पाणी टाकून याला बारीक मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. आता आपल्या ताकामध्ये मी आपली बनवलेली पेस्ट एका चाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही असंही यामध्ये टाकू शकता, पण लहान मुले खातात तर हे तोंडामध्ये याचे कण येतात आणि मुले मठ्ठा पित नाही, त्यासाठी मी हे गाळणीने गाळून घेत आहे. याचा रस आपल्याला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये हे छान मी याच्यामध्ये गाळून घेतलेलं आहे. रस छान आपला निघलेला आहे. यामध्ये चवीनुसार काळं मीठ टाकून घेत आहे. 2 ते 3 चमचे मी इथं मीठ घेतलेलं आहे आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पूर्ण याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर मी याला रईच्या साहाय्याने परत घोसळून घेत आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही छान घोसळून घ्यायचं आहे आणि आपला मठ्ठा मस्त गार मठ्ठा तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस उन्हामध्ये उन्हातून आल्याच्या नंतर, जेवण झाल्याच्या नंतर पचनशक्ती वाढवणारा आणि पोटाचा गारवा वाढवणारा हा स्वादिष्ट मठ्ठा नुसतं पाहूनच तोंडाला पाणी येईल. तर आपला मठ्ठा पूर्ण घोसळून झालेला आहे आणि आता हा तयार सुद्धा झाला आहे. बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता मी हा मठ्ठा आपल्या जुन्या पारंपरिक पद्धतीनेच मातीच्या ग्लासमध्ये काढून घेत आहे. मठ्ठा आपला पिण्यासाठी तयार आहे. तुम्हीही असाच थंडगार मठ्ठा घरच्या घरी बनवा. तुमचा मठ्ठा कसा झाला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.